फायनली गाईज आम्ही चंद्रपूर रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आहे. आता इथून नागपूरला जाणार. नागपूरवरून संध्याकाळी आमची गाडी आहे नऊ वाजता सेवाग्राम. या गाडीत बसणार आणि मग नाशिकला येणार आहे. आता मला पुढला प्रवास दाखवतो मी. चंद्रपूर चंद्रपूर स्टेशनला आहे. मागे बघू शकता चंद्रपूर स्टेशन सर्व आले इथे. प्लॅटफॉर्मच्या पायऱ्या चढतोय आणि समाधान दादा, आनंद दादा सर्व नेपथ्य साहित्य घेऊन निघालो. आता आम्ही चंद्रपूरचा प्लॅटफॉर्म आहे, पायऱ्या चढतो इथून. योगेश पण आहे सर्व. माझ्या हातात पण खूप मोठा बॉक्स आहे. दीपाक्षी भरपूर मोठा बॅग आहे, बघू शकता तुम्ही. आम्हाला ट्रेन भेटली आहे. समाधान दादा काय बोलशील का?
हा, जागा मिळाली नाही म्हणून आम्ही आता मधल्या स्पेस मध्ये बसलोय.
मिळाली मिळाली. आम्ही चाललो आता नागपूर. रोहित दादा आता पंक्चर काढू राहिला गाडीची. ट्रेन पंक्चर झाली आमची. तर संकेतन रोहित दादा पंक्चर काढू राहिला, गॅरेजवाला घेऊन आले, स्टेपनी लावून राहिले. तर गाईज आम्ही आता सेवाग्राम या स्टेशनवर पोहोचलो. म्हणजे गाडी थांबली इथं. पाण्याची बॉटल, डाळ वडा खूप मस्त भेटतोय. गांधीजींचं जे गाव आहे सेवाग्राम, त्या रेल्वे स्टेशनला आम्ही पोहोचलेलो आहे. तिथे सर्व ते बघू शकता तुम्ही. ट्रेनमध्ये तिथं थंड हवेत संकेत बसलेला आहे. तर त्या हिशोबात सेवाग्राममध्ये बसलो आहे. सेवाग्राम हे गांधीजींचं गाव आहे. त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही सर्व बसलेलं. सेवाग्राम स्टेशनवर तिकीट रिझर्वेशनला टाकले होते. सर बघताय का फिक्स झाले की नाही, कन्फर्म झाले की नाही तिकीट, ते बघताय सर. सरांनी खूप मेहनत घेतली. सरांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. ट्रेन बघू शकता. रोहित दादा काय म्हणतो, बरं आहे ना? मस्त थंड पाणी पिऊ राहिला रोहित दादा. आणि खूप गरमी आहे इकडे, प्रमाण गरमीचं प्रमाण विदर्भ आहे ना, त्याच्यामुळे खूप गरम. पण विदर्भ पण खूप चांगलं आहे आमच्या नाशिकसारखं. काही दादा आम्ही तेलंगणा एक्सप्रेसमध्ये बसेले. इकडून आम्ही चंद्रपूरवरून निघालोय, आता सेवाग्रामला थांबलोय. आता नागपूरला पोहोचतोच आहे थोड्या टायमात. नागपूरवरून आमची संध्याकाळी नऊ वाजता गाडी आहे. तवर नागपूरमध्ये काय होणार आहे बघू. आता ना- नागपूरमध्ये जायचं आहे डॉलीचा चहा प्यायला. बघू, वेळ भेटला तर जाऊ नक्की डॉलीचा चहा म, पिण्यासाठी नक्की बघू. आता आम्ही नागपूरला पोहोचलो आहे, नागपूर स्टेशनवर. आता संध्याकाळी पाच तासाचा वेट करायचा गाडीसाठी. संध्याकाळी नऊ वाजेची गाडी आहे. आता तीन वाज चार वाजले त्या हिशोबाने. तर सर्व आम्ही एका जागी जागेला
आम्ही पोहोचलोय. कुठं पोहोचलोय?
नागपूर नागपूरला पोहोचलो.
आम्ही आता ना नागपूरला आहे बरं का.
हा, गांजा नागपूरला पोहोचला, सर्व आले, तर इथून पोहोचलोय. आता आमची ट्रेन ट्रेन बघू शकता, ट्रेन बघू शकता. नाही नाही नाही, ट्रेन ट्रेन बघू शकता. काही जातात आम्ही नागपूर.
सतीश घुगे यांनी Vlog तयार केलेला आहे. सतीश घुगे,
गाईज, आम्ही नागपूर स्टेशनला पोहोचलोय.
सतीश घुगे यांना एकदम रिक्वेस्ट करतोय.
<laughs> नागपूरला पोहोचलो आम्ही. सर्वजण चाललोय आम्ही आता सध्या. अं, दादा पण आहे, रोहित दादा पण आहे, मी पण आहे, सर्व चाललोय आता आम्ही. अं, नागपूर स्टेशनला पोहोचलोय. अं, चार ते पाच तासाचा वेट करायचा आहे ट्रेन येण्यासाठी. संध्याकाळी नऊ वाजता आमची ट्रेन आहे.
त्याला बोटावर.
काही मागं बघू शकता, माझ्या मागं ब्रिज पण आहे नागपूर स्टेशन. आणि नागपूर रेल्वे स्टेशन खूप स्वच्छ आहे इथे. अं, मी बघितलं त्या हिशोबाने नागपूर रेल्वे स्टेशन. आणि इथे जेवण पण भेटतं, सत्तर रुपयात फक्त जेवण भेटतं. सत्तर ऐंशी रुपयाचं जेवण असतं. नॉनव्हेज पण आहे, व्हेज पण, सर्व सर्व प्रकारचं जेवण वगैरे या ठिकाणी भेटत आहे. अं, आमची ट्रेन गेली इतक्यात. आणि मागचा ब्रिज मला खूप आवडला नागपूरचा. अं, खूप मस्त या केलं. तर आम्ही नाग अं, नागपूर फिरतोय. नागपूरमध्ये गणेश मंदिर बघितलं. गणेश मंदिरानंतर अं, श्री माताजी मंदिर हे बघितलं. नागपूरमध्ये ऑरेंज गेट हाऊस या ठिकाणी आम्ही पोचलोय. अं, समाधान दादा पण आहे, समाधान दादा आहे, रोहित दादा आहे आणि अं, गांजा अण्णा येऊ राहिला तिकडून पायी पायी चालत. हो हो हो. Guys, metro station. Guys, I love Nagpur. तर मी नागपूरला गणेश मंदिराच्या ठिकाणी आलोय. गणेश मंदिर खूप मस्त दिसतंय मला. नाशिककरांना सांगायला आवडेल का नागपूरकरांमध्ये आलं, गणेश मंदिरापाशी आलोय नागपूरला. नागपूरमध्ये आणि खूप मस्त मंदिर आहे. लाइटिंग वगैरे खूप मस्त केले. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता गणेश मंदिर, बघू शकता गणेश मंदिर तुम्ही. मी आता इथलं दर्शन, अं, बाप्पांचं दर्शन घेणार आहे. आपल्या लाडके बाप्पा म्हणजे गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहे. गाईज, आरती चालू आहे बाप्पांची, आपल्या लाडके बाप्पा म्हणजे गणपती बाप्पाची. तुम्ही बघू शकता मंदिर खूप मस्त मंदिर आहे. श्री गणेश मंदिर आहे.
आपल्या लाडक्या बाप्पाची म्हणजे गणपती बाप्पाची आरती झाली. मला तर खूप म- मन प्रसन्न झालं का नागपूरला येऊन म्हणजे अं, आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन झालं. आणि अं, खरंच भाग्य आहे का माझं अं, का मी नागपूरला पोहोचलो आणि पहिल्या बाप्पांचं दर्शन घेतलं अं, रात्री. म्हणून आरतीच्या टायमाला पोहोचलो. माझ्या सा माझ्या मागे बघू शकता तुम्ही मंदिर, अं, खूप मस्त मंदिर आहे बाप्पांचं. आणि मध्ये आरतीचं तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेनच, आरतीमध्ये ब्लॉग दा दाखवला मी तुम्हाला, त्याच्यात आरतीचं नियोजन कसं केलं आहे. खूप मस्त प प्र पद्धतीने आरती होते, म्हणजे एकदम जवळून पण होते बाप्पांची आरती, आपल्या लाडक्या बाप्पांची. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी मला एक काका भेटले, त्यांच्याकडून मी या गणेश गण गणेश गणेश मंदिरची मी यांच्याकडून माहिती घेतोय थोडीफार.
मंदिर आहे, स्वयंभू मंदिर.
अं, काका तुम्ही सांगा गणेश
हे गणेश टेकडी नागपूरचं फेमस मंदिर आहे. स्वयंभू गणेश मंदिर आहे आणि हे फेमस आहे.
फेमस आहे.
राजेकालीन, हे राजेकालीन आहे.
आणि मला काकांनी सांगितलं ग- म्हणजे श्री गणेश अं, प्रकट झाले होते, सांगा.
गण हे प्रकट झालेले म्हणजे स्वयंभू, त्याला त्याला स्वयंभू म्हणतात स्वतः.
हां, स्वयंभू. ओके काका, खूप खूप धन्यवाद. बोला गणपती बाप्पा
मोरया.
गणपती मंदिरात खूप मस्त दर्शन झालंय. दुकान स्टॉल वगैरे लागले माझ्या मागं, माझं खूप मजा आली आणि अं, खूप चांगलं वाटलं. अं, नाही सर, ओके ओके चल. आणि खरंच गणपती दर्शन खूप मस्त झालंय आणि अं, खूप चांगलं वाटलं. गाईज माझ्या मागं बघू शकता नागपूर रेल्वे स्टेशन आहे. अ, रेल्वे स्टेशनला आता मी अ, आता नाशिकला जायचं आहे म्हणून आलो आहे आता. अ, खूप फिरलो, गणपती मंदिर क- फिरलो मी, तिकडे आलो आता नागपूर रेल्वे स्टेशन. गाईज मी पोहोचलो आहे नागपूर रेल्वे स्टेशन या ठिकाणी. आता मी चाललो आहे, माझं तिकीट झालं आहे कन्फर्म. बघू शकता तुम्ही माझ्या मागं अ, नागपूर रेल्वे स्टेशन बघू शकता तुम्ही इथे नागपूरला. अ, तर आता मी चाललो आहे पुढे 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 रनिंग. आता मी बाहेर चाललो आहे, नागपूरमध्ये एंट्री करतोय, बाहेर चाललोय. बघू शकता तुम्ही नागपूर रेल्वे स्टेशन, माझ्या मागे रेल्वे स्टेशन आहे नागपूर आणि खूप मस्त आहे अ, नागपूर रेल्वे स्टेशन. आणि खूप चांगलं वाटलं मला इथे येऊन आणि खूप एन्जॉय केला. काही आता नागपूर स्टेशनच्या आम्ही शिड्या चढतोय, आता नाशिकला चाललो आहे आम्ही. आता इथून निघालो आहे. हिशोबात आता सर्व चाललो आहे. प्लॅटफॉर्म नंबर दोनवर गाडी येणार आहे आता आमची. दोनवर येते का तीनवर येते सांगता येत नाही. बघू शकता माझ्या मागं, हे बघू शकता, हातात बॉक्स आहे माझ्या. अं, थोडासा वेट जास्त आहे पण व्हिडिओसाठी तेवढं करायला लागतं मला.
खूप जड झाला आहे बॉक्स. पाय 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 विमानमधून ते बघू शकता. आता निघालोय आम्ही कोणत्या गावाला? आमच्या नाशिकला. अं, करमत नव्हतं पण नागपूर पण खूप मस्त आहे. आणि नाशिक तर आमचं, नाशिकचे तर आम्ही आशिक आहे. त्या निमित्ताने निघालो आम्ही सर्व. गुड मॉर्निंग नाशिककर. आम्ही नाशिकमध्ये पोहोचतोच आहे थोड्या वेळात. आणि अं, खूप मस्त राज्यनाट्याची स्पर्धा झाली आमची अं, चंद्रपूरमध्ये. त्याच्यात ना- नागपूरमध्ये पण आम्ही अं, खूप म- मजा केली आणि खूप फिरलो, गणपती मंदिर वगैरे माझ्या ब्लॉगमध्ये दिसेल. आणि सर्व टीमचे म्हणजे माझ्या सर्व मित्रमंडळींचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी खूप स चांगलं सहकार्य केलं माझ्या ब्लॉगसाठी. अं, साडेतीनशे दे ना, ऐका, साडेतीनशे दे ना म्हणा. तुम्हाला मी अं, पुढल्या ब्लॉगमध्ये सांगेन अं, का साडेतीनशेचा किस्सा सांगेन तुम्हाला, मी नक्की सांगेन. गुड मॉर्निंग नाशिककर. अ, तर आम्ही अ, चंद्रपूरला गेलो होतो महाअंतिम दौऱ्यासाठी राज्यनाट्याच्या. तर खूप अ, म- प्रयोग तो खूप मस्त झाला आणि खूप एन्जॉय घेतला. आता आमच्या समाधान दादा सांगशात, बोला ना काहीतरी.
नाही नाही, आता तुम्ही एवढं बोलल्यानंतर आम्ही काय बोलायचं?
अ, यांचे शब्द निघती नाही. रोहित दादा झोपलाय अजून. गुड मॉर्निंग. आम्ही नाशिक रोडला पोहोचलोय, नाशिक रोड रेल्वे स्टेशनला. बघू शकता सर्व. थोडासा
हॅलो गाईज, साडेतीनशे रुपये कुठे आहे?
साडेतीनशे रुपये कुठे?
आणि अशा पद्धतीने तीनशे साठचा हिशोब पूर्ण झालेला नाहीये. लवकरच अकाउंटची डिटेल पाठवतो. तीनशे साठ रुपये माझ्या दादाच्या अकाउंटला टाकून देशील मित्रांनो.
गाईज, अशा प्रमाणे प्र सॉरी. तर आता आम्ही नाशिक रोड अ, रेल्वे स्टेशनला आलोय. आता आम्ही कॉलेजला जाणार, नेपथ्याचं साहित्य ठेवणार आणि मग घरी जाणार. जाणार. बघू शकता, आम्ही नाशिक रोड रेल्वे स्टेशनपासून चाललोय, सर्व चालले. तर पार्सल पॉईंट्स मधूनच चाललोय.
हॅलो गाईज, साडेतीनशे रुपये कुठे गेले? तीनशे नाही, तीनशे साठ.
गाईज, आता आम्ही नाशिक रोड रेल्वे स्टेशन पोहोचलोय.